नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी yojana या योजनेमध्ये मोठा बदल इथे करण्यात आलेला आहे. तर तो बदल काय आहे याबद्दलचं न्यूज आजचा न्यूजपेपरमध्ये इथे आलेली आहे. सो कुठले कुठले बदल या योजनेमध्ये करण्यात आलेले आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो इथे या योजनेबद्दलचा मोठा अपडेट इथे सांगण्यात आलेला आहे. बघा, मुख्यमंत्री शिंदे यांनी विधानसभेत घोषणा केली आहे की भगिनींकडून कोणी पैसे जर घेतलेत तर थेट त्यांना जेल इथे करण्यात येणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेची जी वयोमर्यादा होती ती साठ वर्षापासून पासष्ट वर्ष इथे करण्यात आलेली आहे. अगोदर एज जे होते ते एकवीस वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचा महिलांनाच अप्लाय करता येणार होतं. आता हे एज लिमिट जे आहे ते एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म हा फिल करता येणार आहे. तर याबद्दलचं डिटेल हे न्यूजचं कात्रण आपण इथे बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी साठ वर्षाची वयोमर्यादा पासष्ट वर्षे करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी विधानसभेत केली. योजनेची पात्रता अटीतून जमिनीची अट रद्द करण्याचेही त्यांनी जाहीर केले आहे. सो पाच एकर जमीन ज्यांच्याकडे असेल त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही, तर ही अटसुद्धा आता इथे रद्द करण्यात आलेली आहे. राज्यपालांच्या राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महायुतीचा महायुतीचा आम्हा भावां भावंडांकडून महाराष्ट्रातील माता भगिनींना हा माहेरचा आहेर दिलाय, तो नियमित देत राहणार आहोत असे शिंदे यांनी सांगितले आहे. सो या योजनेचे जे महत्त्वाचे पॉईंट्स ते बघूयात. या योजनेत लाभार्थी महिलांना आता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. आधी ही पंधरा जुलै होती. सो पंधरा जुलै याची लास्ट डेट होती, ती आता लास्ट डेट पंधरा जुलैवरून एकतीस ऑगस्ट इथे करण्यात आलेली आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करता येणार आहे. आधी अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य होते, आता लाभार्थी महिलेकडे हे प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. योजनेतून पाच एकर शेतीची अटसुद्धा वगळण्यात आलेली आहे. सो रेसिडेन्शियल प्रूफ म्हणून तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र हे सुद्धा तुमचं ओळखपत्र इथं आता कन्सिडर केलं जाणार आहे. अडीच लाख रुपयांच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. सो हा सगळ्यात मोठा अपडेट इथे आहे. ज्या महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नसेल पण पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर त्या महिलांना या उत्पन्नाचा दाखलाऐवजी रेशन कार्ड दाखवूनसुद्धा या योजनेचा फॉर्म इथे भरण्यात भरता येणार आहे. सो अतिशय चांगला अपडेट इथे हा आलेला आहे. उद्योग व सेवा क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल आहे. देशाच्या एकूण उत्पन्नाचा महाराष्ट्राचा वाटा चौदा टक्के आहे. परदेशी गुंतवणुकीत देशात महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर आहे. उद्योगात आणि सेवा क्षेत्रात राज्य क्रमांक एकवर आहे. राज्याचे स्थूल उत्पन्न चाळीस लाख पन्नास हजार लाख कोटी इतके आहे. महाराष्ट्राचे दरडोई उत्पन्न दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे तीस इतके आहे. सो नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज नाही असं मुख्यमंत्र्यांनी इथे सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णयही लगेचच काढला. या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये राज्य सरकार देणार आहे. यासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपये तरतूद केली आहे. अंमलबजावणी त्वरित व व्यवस्थित व्हावी म्हणून सध्याचा बी पी एलचा जो डेटाबेस आहे त्याचा उपयोग करण्यास सांगितले आहे. यामुळे नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज पडणार नाही. सो तुमचं नाव ऑलरेडी पिवळं रेशन कार्ड म्हणजे B P L below poverty लाईनमध्ये जर असेल तर तुम्हाला फॉर्म भरताना कुठलीही अडचण येणार नाही. त्या डेटावर लगेचच तुमचा फॉर्म हा भरला जाणार आहे. सो हे महत्त्वाचे दोन तीन अपडेट आहेत. एज लिमिट साठवरून पासष्ट करण्यात आलेली आहे. जमिनीचा अट इथे काढण्यात आलेली आहे आणि उत्पन्नाचा दाखल्याऐवजी तुम्हाला राशन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला हे प्रमाणपत्रसुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. सो ज्या महिलांनी अजूनही हा फॉर्म भरलेला नाही आहे याची डेट वाढवलेली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. सो महिलांनी लवकर या योजनेचा लाभ घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.